पूल वाहून गेले, रस्ते बंद. शेळगाव आर वाणेवाडी मार्गावर 15 किलोमीटरचा वळसा, जीव धोक्यात. बार्शी तुळजापूर मार्गाची कोंडी, धोकादायक शेवाळात अडकलेली बोलेरो जेसीबीने काढली. प्रशासनाच्या सुस्त कारभाराविरोधात नागरिकांचा संताप. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेळगाव आर ते वाणेवाडी हा महत्त्वाचा आंतर तालुका मार्ग मागील 15 दिवसांपासून पूर्णपणे बंद असल्याने या भागातील विद्यार्थी, शेतकरी आणि ग्रामस्थांचे हाल होत आहेत. दत्तनगर ते वाणेवाडी दरम्यानचे पूल वाहून गेल्यामुळे तसेच कालव्यात शेवाळयुक्त धोकादायक पाणी वाहत असल्याने नागरिकांना 15 किलोमीटरचा लांबचा आणि जीवघेणा वळसा घेऊन प्रवास करावा लागत आहे. प्रवासातील मुख्य समस्या आणि धोके. या मार्गावर निर्माण झालेल्या दोन प्रमुख समस्यांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. स्टार महत्त्वाचे पूल वाहून गेले. स्टार दत्तनगर ते बसवेश्वर नगर ते हद्द शिव ते वाणेवाडी दरम्यान नाल्यावरील व कालव्यावरील जुने पूल पावसाने वाहून गेले आहेत. यामुळे बार्शी, तुळजापूर व सोलापूर, धाराशिव तालुक्यांना जोडणारी आंतर तालुका वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. शेळगाव जी. परिषद शाळेसमोरील जुना काटी रस्ता ते बसवेश्वर चौक ते हद्द शिव वाणेवाडी पर्यंतच्या कालव्याच्या कडेला असलेला रस्ता अत्यंत धोकादायक बनला आहे. या रस्त्यावर शेवाळ आणि गाळ मोठ्या प्रमाणात जमा झाला आहे. वारंवार अपघात, मोठी दुर्घटना टळली. हा शेवाळयुक्त रस्ता अपघातांना सतत निमंत्रण देत आहे. फसलेली वाहने. आतापर्यंत या चिखलात व शेवाळात सुमारे 6 ट्रॅक्टर आणि 4 वाहने फसल्याच्या घटना घडल्या आहेत. जीव वाचला. गुरुवारी सकाळी 9 वाजता टमाटे विकण्यासाठी बार्शीकडे निघालेले 5 शेतकरी अक्षय बादगुडे आणि सहकाऱ्यांची बोलेरो पिक अप गाडी MH 13 CU 5841 दशसहस्त्रांश शेवाळामुळे घसरून कालव्यात अडकली. स्टार बचावकार्य. 4 पिकअप आणि 6 ट्रॅक्टरनेही गाडी निघाली नाही. अखेरीस जेसीबीच्या मदतीने ही गाडी बाहेर काढण्यात आली. आई तुळजाभवानी यांनी प्राण वाचवले, अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. मोठी जीवितहानी टळल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाच्या निष्काळजीपणाबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाच्या सुस्त कारभारावर तीव्र नाराजी. मुंबई मंत्रालय, लोकायुक्त तसेच खासदार, आमदार आणि स्थानिक नेत्यांनी उपनेत्या अस्मिता गायकवाड, ॲड. सुरेश गायकवाड तसेच शालेय मुख्याध्यापक व तंटामुक्त गाव समित्यांनी धाराशिव सोलापूर प्रशासनाकडे वारंवार शिफारस पत्रे देऊनही प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही केलेली नाही. विद्यार्थ्यांचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या शेळगाव येथील दोन मोठ्या कॉलेजला जाणारे विद्यार्थी, शेतकरी आणि कामगार यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाच्या या सुस्त कारभारामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांची तातडीची मागणी. प्रमुख मागण्या. हा आंतर तालुका मार्ग तातडीने सुरक्षित करण्यासाठी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे खालील तीन प्रमुख मागण्या केल्या आहेत. स्थायी पूल बांधकाम. वाहून गेलेल्या दोन्ही ठिकाणी तात्काळ नवीन पूल बांधकामाचे काम सुरू करावे. रस्ता पक्का करा. शेळगाव आर ते जी परिषद प्राथमिक शाळा समोरील जुना काटी रस्ता बसवेश्वर चौक हद्द शिव ते वाणेवाडी या मार्गाचे कालव्यात पूल बांधणे, पक्कीकरण, डांबरीकरण तातडीने करावे.
कालवा स्वच्छ करा. कालव्यातील धोकादायक शेवाळ व गाळ तात्काळ काढून संपूर्ण रस्त्याच्या कडेची स्वच्छता करावी. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तात्काळ लक्ष देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अशी मागणी विद्यार्थी, शेतकरी आणि ग्रामस्थांनी केली आहे.